Kalyan पूर्व श्री मलंगगड विभागात शिवसेना व मातोश्री गुंजाई संस्थेच्या माध्यमातून मैत्री दिनाचे औचित्य साधून विद्यार्थी गुणगौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यात दहावी आणि बारावी पास झालेल्या बाराशे विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. तसेच गरजू विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप करण्यात आल्या. हा सोहळा गेल्या दोन वर्षापासून खेड्यापाड्यातील हुशार आणि होतकरू विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आयोजित केला जात आहे. यावर्षीचा कार्यक्रम विशेष उत्साहात पार पडला. याप्रसंगी अनेक मान्यवर उपस्थित होते. यामध्ये तालुका प्रमुख चैनू जाधव, तालुका प्रमुख रोशनाताई पाटील, हिरामन पितळे, अंकुश पाटील, संजय फुलोरे, सुभाष गायकर, तानाजी पाटील, सरपंच रवी पाटील, मदन चिकनकर, अशोक म्हात्रे, योगेश मडवी, रणजित म्हात्रे, संदीप पाटील, साई पाटील, पिंटू म्हात्रे, पप्पू भोईर, हितेंद्र जितेंद्र म्हात्रे, संजय पाटील, जितेंद्र पाटील, जय पाटील, अमोल पाटील, सोमनाथ पाटील, शंकुमामा पाटील, बाळाराम मुंडे आणि बळीराम राणे यांचा समावेश होता. कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थी आणि पालकांमध्ये आनंद आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. हे कार्य समाजाच्या उन्नतीसाठी आणि विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी आयोजित करण्यात आला होता.